श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, प्रत्येक स्वामी सेवेकराला विचारला जाणारा एकच प्रश्न असतो, तुम्ही स्वामी सेवा एवढी करता मग तुमच्या पाठीमागे अशा गोष्टी का लागतात की जेणेकरून तुम्हाला त्यांना त्रास होतोय. परंतु प्रत्येक सेवेकराने एकच उत्तर दिलं पाहिजे की माझ्या जीवनात स्वामी आहेत म्हणून ते तेवढं तरी आहे. माझ्या जीवनात जर स्वामी नसते तर ते तेवढं नसतं, तर ते डोंगरा एवढं असतं. बास, एवढंच जर उत्तर तुम्ही दिलं तर निश्चितच स्वामींची कुठे ना कुठे तर त्यांच्या सुद्धा मनात एक आत्मिकतेची भावना निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करूया. तर आजचा आपला व्हिडिओ आहे खंडोबाचा मान सन्मान, खंडोबाची सेवा का करावी आणि कशासाठी करावी याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तुमचे जर आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज असतील तर निश्चितच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, माहिती अतिशय लाभदायक आहे. आणि याची सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलींनी आत्ता परवा झालेल्या हितगुजमध्ये कुलदैवत खंडोबा महाराजांचा मान सन्मान कसा करावा, का करावा ह्याची वितुंबत माहिती दिलेली आहे. तीच माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. तर चला, जास्त वेळ न करता, व्हिडिओ मोठा न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू. खंडोबाचा मान सन्मान कशा स्वरूपात करावा? तर बघा, पिवळे धोतर म्हणजे काय, सव्वा मीटर पिवळा कपडा घ्यावा व फेटा, एकशे आठ बेलपत्रे व भंडारा त्यासोबत घ्यावा, पाच खोबऱ्याच्या वाट्या त्याही सोबत भंडारा घ्यावा, पिवळ्या फुलांचा हार म्हणजे झेंडूची फुले खंडोबा महाराजांना आवडतात म्हणून ते घ्यावी व हार व दवणा घ्यावा. सात रविवारी खंडोबा मल्हारीची सेवा करा, सर्व कौटुंबिक मानवी समस्या निवारण होतात. श्री स्वामी माऊली गुरुमाऊली यांचे रविवारचे हितगुज आहे. ज्या कुटुंबात कुठलीच कामे होत नाहीत, ज्या कुटुंबात मुला मुलां मुलामुलींच्या विवाहाचा, आरोग्याचा, शिक्षणाचा, नोकरीचा प्रश्न आहे, तसेच जे लोक आपल्या मूळ खंडोबा देवाला जात नाहीत त्या कुटुंबाला रोज असंख्य मानवी समस्या निर्माण होत असतात. त्या कुटुंबासाठी एक खास रामबाण सेवा आहे की प्रत्येक रविवारी त्या कुटुंब प्रमुखाने किंवा कुटुंबातील इतर इतर प्रतिनिधी जर या मल्हारी सप्तशती ग्रंथाचा एक पाठ केला तर सात रविवारपर्यंत त्या पाठाची पाठसेवेची अनुभूती प्रचिती त्यांना येते. त्यांची अडकलेली सर्व कामे मार्गी लागतात व उल्लेख केलेल्या सर्व समस्यांचे हमखास निवारण होते. मार्ग निघतो, अनुभव घ्या. म्हणून जर आपण विविध ग्रंथांचा परिचय करून घेतला, सेवा केली तर आपणास जीवनात कधीही कुठल्याही प्रश्न कागदावर लेखी स्वरूपात आमच्याकडे मांडायची गरज राहणार नाही. जीवनात भेडसावणाऱ्या सर्व मानवी समस्या या विविध ग्रंथाच्या शास्त्रोक्त सेवाद्वारे निर्मूलन करण्याचा या dindoripranit सेवा मार्गाचा गेल्या ऐंशी वर्षापासून प्रयत्न चालू आहे. संदर्भ संदर्भ काय तर परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजातून प्रत्येक सेवेकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. सेवेकऱ्यांचा प्रश्न हा प्रश्न राहिलाच नाही पाहिजे, फक्त सातत्याने सेवाच करत राहिलो पाहिजे, एवढीच त्यांची तडफड आहे. आज इतकं त्यांचं वय असून सुद्धा खूप यंग असल्यासारखं स्वामी गुरुमाऊली आपल्याला नेहमी हितगुजमधून दिसतात. जे जे त्यांच्या सेवेमार्फतून जे ते करतात तेच आपल्यापर्यंत पोहोचवतात. तर आपलं थोडंसं कार्य नाही का की आपण छोटी मोठी सेवा करून तिथपर्यंत आज पोचलो गेलो पाहिजे. जी काही सेवा आहे ती स्वामींना मान्य असते, परंतु ती सेवा कशा पद्धतीने केली पाहिजे हे प्रत्येक हितगुजमध्ये परमपूज्य गुरुमाऊली सांगत असतात आणि त्याचे अनुसरण घेऊन आपण त्या प्रकारे सेवा करत राहिलो पाहिजे, त्या मार्गी चालत राहिलो पाहिजे. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.